विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन abhijeet patil यांनी madha मतदारसंघात मोठ्या मताधिक्यानं विजय संपादित केल्यानंतर ते रात्री उशिरा श्री विठ्ठल रुक्मिणी दर्शनाकरता आले होते. दर्शन घेतल्यानंतर त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून कार्यकर्त्यांना संबोधित करताना भगीरथ भालके यांचा खरपूस समाचार घेतला. त्यांच्यावर टीका केल्याचं दिसून आलंय. विठ्ठल परिवार इथं पंढरपूर नगरपरिषद स्वतंत्रपणे जोमानं लढणार असल्याचंही सांगितलंय.
आता तुम्ही आमदार नाही, मी आमदार आहे, नादी लागायचं नाही. आमदार नसताना मेळ लागू दिला नाही. आता तर 3 महिन्यात जाऊन मैदान मारून आलोय. तुमचा बाजार उरकीन, नादी लागू नका. मागच्या वेळेस देखील याच ठिकाणी विठ्ठलच्या निवडणुकीनंतर सगळ्याला त्या ठिकाणी विनंती करून सांगितलं होतं की आपलं आपलं मिटवू, पण जुळवून घेतलं नाही. त्याचीच पत्नी आता भोगायला आली. ती जी मला म्हणला होता मुंबईला जाऊ देत नाही, त्यानं कुणाकुणाचं नुकसान केलंय त्यांना मानसिकता बघावी, नाहीतर आज 2 तुतारीचा विठ्ठल परिवाराचा आमदार झाला असतं. बिबा कुणी वावला, पवार साहेबाच्या समोरच्या मीटिंग मध्ये कुणी फेल घातलं, पुढच्या सभेमध्ये मी सगळं सांगतो. तुम्ही तुमच्यात हानाहानी करायला लागचाल, त्याच्या पलीकडे काय लय बोलत नाही. मला ज्या जनतेनं मला निवडून दिलं त्या जनतेचे शतशः आभार मानतो. पंढरपूर तालुक्यातल्या सगळ्या लोकांनी, madha मतदारसंघातल्या लोकांना जाऊन अभिजित आबा कसा आहे तो सांगितला, म्हणून त्या लोकांनी विश्वास ठेवला. म्हणून पंढरपूरच्या तालुक्यातल्या जनतेला कधीही विसरणार नाही. पंढरपूर शहरासाठी जी जी स्वप्न आतापर्यंत सांगितली होती, जरी madha मतदारसंघाचा आमदार असलो तरी इथल्या स्वप्नांना देखील पाठपुरावा करण्याची जबाबदारी देखील माझी असेल. आणि मेंबर शेजारी उभा आहेत, उद्याच्या नगरपालिकेमध्ये आपण स्वाभिमानी सगळी जनता त्या ठिकाणी परत एकदा पाठीशी उभा राहिल्याची मला खात्री वाटते.